राम राम मंडळी, Santosh Deshmukh हत्या प्रकरणाने सगळा महाराष्ट्र ढवळून निघाला होता, पण आता या प्रकरणाने असं काही वळण घेतलंय की तुम्ही ऐकून थक्क व्हाल. एकेकाळी रस्त्यावर उतरून न्याय मागणारा समाज आता एकदम गप पडलाय. पण हे सगळं का झालंय? कारण या प्रकरणात काहीतरी खोल गडद रहस्य आहे जे हळूहळू उलगडतंय. संतोष देशमुखांच्या हत्येच्या खटल्यात आरोपींना बीडमध्येच का ठेवण्यात आलं याचं उत्तर कोणाकडेच नाहीये. आणि जर याचं उत्तर तुम्हाला माहिती असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पण या सगळ्यामागे एक गोष्ट स्पष्ट आहे, या सगळ्या खेळामागे Devendra Fadnavis आणि त्यांच्या जवळच्या माणसांचा हात आहे, असा थेट आरोप Manoj Jarange यांनी केलाय. त्यांचं म्हणणं आहे की हा खटला पद्धतशीरपणे संपवण्याचा डाव आहे, येत्या काही दिवसात सत्य बाहेर येईल. Manoj Jarange जे कधी काळी Deshmukh कुटुंबाच्या न्यायासाठी रात्रंदिवस लढले ते आता गप्प झालेत आणि त्यांनी या प्रकरणापासून अंतर राखलंय, कारण त्यांचा असा दावा आहे की Deshmukh कुटुंबाला मॅनेज करण्यात आलं आहे. होय, एकदम बरोबर ऐकलं, मॅनेज करण्यात आलंय आणि यात वाल्मिक कराड लवकरच बाहेर सुटणार असंही बोललं जात आहे. फडणवीस आणि त्यांचे सहकारी यांनी सगळं आखीव रेखीव नियोजन केलंय असा जरांगेंनी गंभीर आरोप केला आहे. पण प्रश्न असा आहे की Deshmukh कुटुंबाला नेमकं कसं काय मॅनेज केलं, यामागे कोण कोण आहे आणि कोणत्या घटनांमुळे Manoj Jarange जे या प्रकरणामध्ये आघाडीवरती होते ते मागे सरले आहेत. मित्रांनो, दोन आठवड्यापूर्वी सुरेश धस यांनी एका मुलाखतीत काही धक्कादायक खुलासे केले. त्यांनी सांगितलं की आम्ही सुरुवातीला मुख्य आरोपीसह सह आरोपींनाही पकडण्याचा आग्रह धरला होता, पण कायदेशीर सल्ला घेतल्यानंतर आमच्या लक्षात आलं की जर जास्त मुळे खणली तर मुख्य खटलाच अडचणीत येईल, कारण सह आरोपींची भूमिका स्पष्ट न झाल्यास त्यांना जामीन मिळेल आणि त्यांच्यासोबत मुख्य आरोपीही सुटतील. म्हणूनच Deshmukh कुटुंबाने आणि काही तज्ज्ञांनी मिळून काही गोष्टींना पूर्णविराम देण्याचा निर्णय घेतला. सुरेश धस यांच्या या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आणि याच वेळी जरांगे यांनी माध्यमासमोर स्फोटक विधानं केली. त्यांनी थेट सवाल उपस्थित केला की Deshmukh कुटुंबाने ठरवून काही गोष्टी थांबवल्या, याचा अर्थ नेमका काय आहे? फडणवीसांनी काय खेळ खेळलाय? जर त्यांनी हे मान्य केलं तर हा अत्यंत गंभीर विषय आहे. जर कुटुंबावरती दबाव आणला गेला असेल तर याचा अर्थ नेमका काय घ्यायचा?
धस यांनी जाहीरपणे सांगितलं की सह आरोपी आणि इतर मुख्य आरोपींना पकडण्याचा प्रयत्न होता, पण Deshmukh कुटुंबाने स्वतःच याला थांबवलंय. आणि मग Manoj Jarange या प्रकरणापासून पूर्णपणे अलिप्त झाले. त्यांनी सगळी माहिती गोळा केली आणि आता स्पष्टपणे सांगितलं की सरकारच्या भूमिकेतच काहीतरी गडबड आहे. त्यांनी पुन्हा एकदा फडणवीस आणि त्यांच्या प्रतिनिधींवरती हल्ला चढवला. त्यांचं म्हणणं आहे की काही सह आरोपींना जाणीवपूर्वक थांबवण्यात आलं आणि याची माहिती सरकारच्या प्रतिनिधींनीच दिली आहे आणि हे प्रतिनिधी दुसरं कोणी नसून तर सुरेश धसच असणार आहेत. यामुळे Deshmukh कुटुंब मॅनेज झाल्याच्या चर्चांना अजूनच बळ मिळालंय.
म्हणजे Devendra Fadnavis त्या सरकारच्या प्रतिनिधीच्या माध्यमातून बरोबर डाव साधला. आता यांचा अंधारात काही ठरत आहे. तेच म्हणले आम्ही सहा आरोपी लय मोठे होणार होते पण होऊन दिले नाही. म्हणजे हे वाचविणार त्यांना. आणि मग नुसतं आम्ही बोंबलून काय उपयोग आहे समाजाने? याला अटक करा, त्याला अटक करा, त्याला आरोपी करा, आम्ही बोंबलून काय उपयोग आहे? तुम्ही अंधारात काही ठरिता तिकडं.
आता थोडंसं आपण मागे वळून जर पाहिलं तर लक्षात येईल, जेव्हा धस धनंजय देशमुखांना भेटायला गेले तेव्हा Dhananjay Deshmukh यांना विश्वास होता की जरांगेच त्यांना न्याय मिळवून देतील. पण त्याच Dhananjay Deshmukh यांनी धस यांच्यासोबत बैठक करून काही गोष्टींना थांबवण्याचा निर्णय घेतला असं धस यांनी स्वतः सांगितलं. आणि या सगळ्याच गोष्टींमुळे वाल्मिक कराड सुटणार अशा बातम्या पुन्हा जोर धरू लागल्या आहेत. चार महिन्यापूर्वी संतोष देशमुखांच्या हत्येनं सगळा महाराष्ट्र हादरला होता. मारेकऱ्यांना फाशी द्या असा संताप सगळीकडे होता. गावोगावी लोक रस्त्यावरती उतरले होते. पण नंतर काय झालं? अचानक सगळ्यांचं लक्ष इतर गोष्टींकडे वळालं. मंत्रिपदाचा खेळ, राजीनामे, नवे आरोप, नव्या घडामोडी यात देशमुखांच्या हत्येचा मुद्दा हळूहळू मागे पडला. हे सगळं जाणीवपूर्वक घडवून आणलं की योगायोगानं घडवून आणलं हे सांगणं कठीण आहे. पण या सगळ्यात पण एक गोष्ट स्पष्ट आहे, या चार महिन्यामध्ये जे व्हायला पाहिजे होतं ते अजूनही झालेलंच नाहीये. Deshmukh कुटुंबाला अजूनही न्याय मिळालाच नाहीये. आणि आता तर परिस्थिती पूर्णपणे बदलली आहे. Manoj Jarange दुरावलेत, त्यांनी थेट फडणवीसांवरतीच हल्ला चढवलाय. त्यांचं म्हणणं आहे की कराड लवकरच बाहेर सुटणार आहे. आणि विशेष म्हणजे फडणवीसांचे जवळचे मानले जाणारे सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी पहिल्याच सुनावणीत वाल्मिक कराडला हत्येचा मास्टरमाइंड म्हणण्याऐवजी सुदर्शन घुले याचं नाव पुढे केलं होतं. मित्रांनो, चार्जशीटमध्ये स्पष्ट आहे की कराड हाच मास्टरमाइंड आहे, तरीही निकम यांनी वाल्मिक कराडचं नाव का टाळलं? या सगळ्या घडामोडींमुळे कराड सुटणार अशा बातम्या वाढतच आहेत आणि त्यावर विश्वासही ठेवावा लागेल. पण ही केस आता नेमकी पुढे कुठे जाणार, येत्या काळात आणखी काय समोर येणार, सध्या तरी Deshmukh कुटुंबावरती प्रश्नचिन्ह उभे राहत आहेत. तुम्हाला या सगळ्या गोष्टींवरती काय वाटतं? फडणवीसांनी खरंच Deshmukh कुटुंब मॅनेज केलेलं आहे का? तुमचं जे काही मत असेल मला कमेंटमध्ये कळवा. आणि हो, तुम्ही जर अजूनही Bol Marathi या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही दाबा. नमस्कार, जय महाराष्ट्र.